राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
दुबई विठुरायाच्या कीर्तनाच्या गजरात दुमदुमली. महाराष्ट्रातील चार दिग्गज कलावंतांनी दुबईमध्ये केले भक्तिमय वातावरण निर्माण. दुबईमधील ग्लेंडल इंटरनॅशनल स्कूलमध्ये गेल्या अनेक वर्ष श्री गणेश भजन मंडळ शारजाह दुबई अध्यक्ष श्री विठोबा अहिरे काका यांच्या नेतृत्वाखाली वारकरी संप्रदाय भजन मंडळ स्थापन केले. सर्व भारतीय महाराष्ट्रीयन एकत्र येऊन कीर्तन उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. हा महोत्सव दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज हबप्प प्रशांत महाराज मोरे व हबप्प उद्बोध महाराज पैठणकर यांच्या कीर्तनाला गायनाची साथ हबप्प अंकुश महाराज कुमठेकर कोकणरत्न, हबप्प परमेश्वर महाराज वरखड देवाची आळंदी, तसेच मृदुंगाची साथ पकवाजाच्या नामांकित घराण्यातील मृदुंग महर्षी हबप्प सुनीलजी महाराज मेस्त्री, हबप्प विठ्ठल महाराज मांढरे रायगड भूषण या कलावंतांनी दुबईमधील सर्व भाविकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाला सर्व भारतीय उपस्थित होते. Bureau report, Jhanjhavat news.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.